जय संविधान. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
मिरज तहसिलदार कार्यालयात झालेल्या मृत्यूस जबाबदार अधिकारी व कर्मचारी यांचेवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. वंचित बहुजन युवा आघाडी. यावेळी अध्यक्ष स्वप्निल खांडेकर म्हणाले की तहसीलदार ऑफिस मिरज येथे सखुबाई मिरासहेब बनसोडे वय 81 राहणार किल्ला भाग, मिरज या आजी श्रावणबाळ योजनेतील पेन्शन विभाग येथे पेन्शन कामी विचारपूस करण्यासाठी आल्या असता, त्यांचा सततचे हेलपाटे मारून शारीरिक व मानसिक त्रासाने मृत्यू झालेला आहे. सध्या 10वी 12वीचे निकाल लागून मुलांना ऍडमिशन घेण्यासाठी विविध दाखले काढावे लागतात. आणि जर तहसील ऑफिसमध्ये अशा घटना होत असतील व या भागातील अधिकारी व कर्मचारी फक्त बग्याची भूमिका घेत असतील तर याची चौकशी करून त्यांचेवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा वंचित बहुजन युवा आघाडीकडून जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा देण्यात आला. यावेळी वंचित बहुजन युवा आघाडी सांगली जिल्हा महासचिव नवीनकुमार कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष मिलिंद (दादा) कांबळे, जिल्हा सोशल मीडिया प्रमुख सचिन सखरे, सांगली जिल्हा सोशल मीडिया प्रमुख सतीश कांबळे, मिरज शहर अध्यक्ष मोहसिन खान, मिरज शहर उपाध्यक्ष शुभम बनसोडे, तानाजी जाधव उपस्थित होते.
Tiranga news maharashtra प्रतिनिधी महेश मोहिते. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय संविधान.